Hello, welcome to my channel me ani aai. तर माझं तर खूप डोकं दुखत आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला आधीच सांगून देते माझं डोकं कशामुळे दुखत आहे. तर मला खरंच खूप भयंकर त्रास होतो. एक तर मला पहिले सहन होत नाही या सगळ्या गोष्टी, आणि आपण सोशल मीडियावर आलो की एकामेकावर किंचड उचलायचं काम होतेच, हे काही नवीन नाही आहे. त्यातल्या त्यात कुणी माझ्यावर नाही उचललं, कारण मी तशा प्रकारचे व्हिडिओ बनवत नाही. पण आहे एका व्यक्तींवर तो असा प्रकार घडलेला आहे आणि त्या व्यक्तीची चूक पण खूप मोठी आहे. तर आपण कुणाच्याही वादात किंवा विवादामध्ये फसणारे लोक नाही आहे आणि आपल्या कुणाचंही कंटेंट उचलून त्याच्यावर बोलणं हे आपलं कर्तव्य नसतं. जमलं तितकं चांगलं आणि व्यवस्थित सांगायचं. जर ज्याला नाही पटलं त्यांनी नाही घ्यायचं, ज्याला पटलं त्यांनी घ्यायचं. असा आपला कंटेंट आहे. म्हणजे me ani aai plus my life plus thought हे माझं चॅनलचं नाव आहे. me ani aai हे माझ्या चॅनलचं नाव आहे आणि माझं कंटेंट आहे माय लाईफ प्लस थॉट. तर मी तुम्हाला आता सांगते की मी माझ्यावरती भरपूर सारे व्हिडिओ बनवत राहते. मला जसाही वेळ मिळाला तसं मी बनवते. काही माझे अनुभव शेअर करते, काही माझ्यासोबत अशा घडलेल्या गोष्टी शेअर करते लाईव्हच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून मी अशी शेअर करत राहते. आणि आली वेळ तर मी शॉर्ट व्हिडिओ कॉमेडी म्हणून बनवते. अशा प्रकारचं आपलं चॅनल नेहमी चालू असतं. त्यातच मी एक व्यक्तीच्या चॅनलवरती मी एका रेकॉर्डिंग बघितली आणि ती खूप भयानक रेकॉर्डिंग होती, खूप म्हणजे खूप भयानक होती. आणि आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, आपलं जरी मराठी असलं, आपल्यामध्ये जास्त काय म्हणतात त्याला, आपण जास्त UP MP वाल्यांसारखं होऊ शकत नाही, तरी पण काही लोक असा फालतू फाजीलपणा करतात आणि त्या फाजीलपणामुळे त्या स्वतःही अडकतात आणि दुसऱ्याला बोलण्याचा चान्स देतात. असाच हा एक प्रकार मी पाहिलेला आहे. तर मला खरंच रात्रभर झोप नाही आली. म्हणजे मला झोप याच्यासाठी नाही आली की मी ते ऐकलं सगळं म्हणून, झोप यासाठी आली की आपण लेकरूवाळं जीवन आपलं, आपण मराठी लोक, आपण मीडियम क्लास फॅमिली, मग आपण अशा प्रकारे का म्हणून व्हिडिओ बनवायचा? बरं, बनवलं तर बनवलं, पण त्याचा प्रकार किती चुकीचा प्रकार होता. आपण ज्याही गोष्टी करतो ते आपल्या घरातल्या व्यक्तींना आपण आई, वडील, भाऊ, सासू, सासरे यांच्या मर्यादेला राखून, यांची मर्यादा राखून आपण जे काही प्रकारमध्ये व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि त्यापेक्षा जर जास्तच प्रकार घडला तर आपण घरातले भांडणं दाखवतो. घरात भांडणं म्हणजे असे की मला दीर असा बोलला, जाऊ अशी बोलली, ताई तशी बोलली, भाऊजी तसे बोलले, जो काही प्रकार आहे, आपली सासू अशी बोलली, नणंद तशी बोलली, मला घर नाही मिळालं, मला भाडं नाही मिळालं, हे सगळं प्रकार आपण बोलत असतो. पण या लेवलचे जेव्हा व्हिडिओ बनतात तर त्या कोणाचंही कोणी प्रमोशन करतं किंवा काही करतं तरी आपली आवाज चार लोकांपर्यंत जाते. आणि आपण जर फेमस व्यक्ती असलो त्यात आपली आवाज जर चार लोकांपर्यंत गेली की लगेच लोक आपला आवाज ओळखून घेतात. आपण एक सर्वसाधारण गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्याला जर एक दोन वेळा आपलं कोणासोबत आपलं जर बोलणं झालं आणि त्या बोलणं झाल्यानंतर जर त्या व्यक्तीने आपल्याला कॉल केला की आपण लगेच पटकन त्यांचा आवाज ओळखतो. तो कितीही नावे बदलवा ना, कितीही नावं बदलवा तरी आपण त्यांचा आवाज ओळखतो. तशाच प्रकारची घटना इथे घडलेली आहे. माहीत नसल्यावरही काही लोकांना त्या सगळ्या गोष्टी समजलेल्या आहे आणि त्याच्यामुळे त्या गोष्टीवर आवाज उठवला गेलेला होता. आता उठवला गेलेला म्हटल्यावर माझा तर या लोकांशी कोणाशीच काही संबंध नाही आहे. मी स्वतंत्र आहे. मी कोणाच्या देण्यात राहत ना घेण्यात राहत. मी माझी व्हिडिओ बनवते आणि वाटलंच तर मी थॉट म्हणून देते. चांगलं सजेशन देऊ शकली तर देते, नाही तर अन्यथा मी देते नाही. माझे व्हिडिओ तुम्ही पण बघू शकता की फार कमी प्रमाणात राहते व्हिडिओ. काय तर मला नाही पटत ते. पटण्यासारखं काय आहे, भांडायला सगळ्यांना जोर असतो, बोलायला सगळ्यांना जोर असतो आणि सगळेजण आपापल्या परी भांडण करू शकतात. पण भांडण केल्याने कधी कुठला निष्कर्ष निघत नसतो. त्याच्यामुळे मला ते आवडत नाही. आणि आपले काही हे नातेवाईक नाही आहे किंवा आपल्या शेजारी पाजारी राहणारे लोकं नाही आहे किंवा भावकीतले लोकं नाही आहे किंवा कुठल्या सासरवाडीतलं नातं नाही आहे. मग त्याच्यामुळे यांच्याशी भांडून आपलं काय उपयोग होणार आहे या हिशोबाची मी आहे. ठीक आहे, भांडणं सगळ्याला येते आणि बोलता सगळ्यांना येतं. ठीक आहे, आता तो झाला विषय. त्याच्यानंतर मी ते जेव्हा लाईव्हमध्ये बघितलं कोणाच्या तरी आणि बघितल्यानंतर माझं डोकं तसं दुखायला लागलं की मला स्वतःलाच कसं तरी वाटायला लागलं. कारण मी कधी विचारही नव्हता केला की ही व्यक्ती ठीक आहे भांडणं केलं असेल, कोणाला शिवी दिली असेल, उलटसुलट बोलली असेल, तो होऊ शकते. त्याच्यामध्ये एका पार्टीचं जरी डोकं खराब झालं असेल तर दुसऱ्या पार्टीने शिवी दिली असेल, दुसऱ्या व्यक्तीचं डोकं खराब झालं असेल तर पहिल्या व्यक्तीने शिवी दिली असेल. हा सगळा प्रकार मी समजू शकते. पण हे जे रेकॉर्डिंग आहे किंवा कोणाचं प्रमोशन आहे, आपण त्या उद्देशाने करतो की आपल्याला चार पैसा मिळेल. पण अशा पैशाचा काय उपयोग? गरिबी परवडली, भीक मागणं परवडलं, लोकांच्या घरची मोलमजुरी करणं परवडलं आणि कुठूनही बाईच्या जातीला चार पैसा कमवता येतो. पण अशा प्रकारचं जर कृत्य केलं तर आज ना उद्या कधी ना कधी आवाज ओळखायला येते. तुम्ही त्याच्याबद्दलची किती पण सफाई द्या, मग त्या जागेवर जर मी जरी असले आणि मी कितीही सफाई दिली तरी माझा आवाज हे चार लोकं ओळखतील. आणि त्यातल्या त्यात जर माझी ID lakh 2 lakh लोकांची जर ID असेल माझी, तर नक्कीच त्यातले 1000 5000 लोकं तुम्हाला ओळखतील की हा आवाज फलाण्या व्यक्तीचा आहे. तर अशा प्रकारचं कृत्य जेव्हा होते त्यावेळेला किती वाईटपणा वाटतो आणि आपल्याला आपल्या जे आपलं परिसर असतं त्याच्यामध्ये आपले आई वडील भाऊ बहीण जे काही आपला परिवार असतो त्या परिवारामध्ये आपली इज्जत खूप घसरल्यासारखी वाटते. हा सगळा मला प्रकार जाणवला आणि मला दुसऱ्यांचं दुःख ते आपलं दुःख समजून मी हे विषय तुमच्यासोबत शेअर करते आहे.
तर मला खरंच खूप वाईट वाटलं. माणसाने भीक मागावं पण अशातला काही प्रकार करू नये. आणि कसं एकाने केलं तर चार लोकं करतील आणि महाराष्ट्राचं UP बनायला वेळ लागणार नाही. म्हणून मला हा व्हिडिओ करावासा वाटला तर मी केला. त्यातल्या त्यात आता त्यांचे भांडणं चालू होतील. आता त्यांचे भांडणं त्यांच्या परीने, आपलं तर त्याच्यात काही लुकआउट नाही. आपण कोणालाही वाईट बोललं नाही आणि चांगलंही बोललं नाही. त्याच्यामुळे असा प्रकार होतो आहे की सगळं म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर एखादा व्यक्ती नजर चुकून जर त्याच्यावर नजर पडून गेली तर तो व्यक्ती नेहमी डोळ्यातला किरकिरी बनून जातो. अशातला प्रकार हा घडलेला आहे. तुम्ही त्याच्यावर कितीही सफाई द्या, तुम्ही कितीही त्याच्यावर बोलणं करा, तुम्ही कितीही त्याच्यावर समझोता करा, तुम्ही कितीही त्याच्यावर केसेस करा किंवा माझं हे का केलं, माझं तू का केलं, माझं तिने काय केलं, तिने, असं तुम्ही कितीही म्हणा, पण आपला आवाज कधीही दबल्या जात नाही. आवाज आपला तो आपलाच असतो. त्यामुळे भांडणापासून अलिप्त राहण्यासाठी पण चांगले पर्याय असतात. दुसरी गोष्ट, कंटेंट पण खूप काही आहे. भरपूर लोकं बघते मी की ज्यांच्याजवळ असं जेवणाचं रेसिपीचं आहे, ब्लॉगचं आहे आणि ब्लॉगमध्ये पण चांगल्या चांगल्या गोष्टी सांगतात. टूर्स अँड ट्रॅव्हल्सचं आहे. म्हणजे भरपूरसे असे व्हिडिओ असतात ज्याच्यामध्ये लोकं फार चांगल्या पद्धतीने आपल्याला सगळ्या गोष्टीचं अनुभव कसा कसा आला आहे, कसे कसे आम्ही पोहोचलो, काय काय केलं आम्ही, स्वयंपाक कसा केला, हे सगळं खूप छान पाककलेसुद्धा माहीर लोकं आहेत. त्यांचंसुद्धा आपल्याला उदाहरण घेता येतं किंवा त्यांच्यासारखं पण आपल्याला वागता येतं. पण ह्या अशा चुकीच्या लोकांच्यासारखं वागल्याने आपल्याला दोन पैसा तर मिळेल, मान्य आहे, पण आपली इज्जत गेलेली परत कधीही आणि कशी पण येऊ शकणार नाही. याचा त्रास आपल्याच मुलाबाळांना आज ना उद्या होणार आहे. माझं बोलण्याचं तात्पर्य हेच होतं की चुकीचा मार्ग हा चुकीचाच मार्ग असतो. तो कितीही तुम्ही चांगला बनवण्याचा प्रयत्न करा, तुम्ही त्याच्यावर चांगले सल्ले देणार तरीही तो चुकीचाच ठरला जाईल. असाच एक प्रकार झाला. त्यातल्या त्यात आज परत मी तशाच प्रकारच्या दोन क्लिप ऐकल्या आणि ते खूप वाईट वाटलं. वाईट वाटण्याचं कारण हे आहे की मुलं छोटे असले की त्यांच्यावर बालमन असतं त्यांचं आणि त्याच्यावर खूप मोठा परिणाम पडतो या सगळ्या गोष्टीचा. आणि परिणाम पडल्यामुळे पोरांना आईवडिलांची सुद्धा इज्जत होत नाही. आणि जो हा प्रकार आहे तो प्रकार तर एकदम एजेड पर्सनपर्यंत गेलेला प्रकार आहे. त्याच्याबद्दल त्याची खूप वाईट वाटलं. आणि लोकं आता त्याच्यावर किती नाना तरीकेचे बोलण्यात येतील हे तर त्यांचं त्यांनाच माहिती असतं. तरी पण मी एकच सांगेल की जे काही झालेलं आहे ते फार चुकीचं, निंदनीय प्रकार आहे. आणि अशा निंदनीय प्रकाराला कुणी पण दोन पैशासाठी बळी पडू नका.
तर मी एवढंच सांगेल. आणि हो, सगळ्यांची आपापल्या इच्छा असते, त्याच्यामुळे आपण कुणाचे व्हिडिओ बघायचे, कुणाचे नाही बघायचे, हा आपला जरी विचार असला किंवा आपल्याला जरी हा एक अधिकार असला किंवा बघायचं असलं किंवा नाही बघायचं असलं हे तर मान्य आहे. पण असे व्हिडिओ जेव्हा समोर येतात तर आपण त्याला आलीबेत स्क्रोल करतो. पण हे व्यक्तीचा जेव्हा तो आवाज ऐकला आणि आम्ही नेहमी आहे की नेहमी त्यांच्या लाईव्ह जर चालू झाल्या की बघतो, थोडंफार कानात पडतं ते ऐकतो. असं 2-2 4-4 तास तर बसत नाही आम्ही, पण बघतो. पण कालचा जो प्रकार होता तो खूप निंदनीय प्रकार होता. आणि असल्या प्रकारचे कृत्य करून तुम्ही दोन पैसा जरी कमवला तरी तुम्हाला इज्जत कुठेही आणि कधीही मिळणार नाही. आता याच्यावर तुम्ही लढत बसा, जे काही तुम्हाला प्रकार वाटते आहे तो लढत बसा, कोर्ट करा, कचेऱ्या करा, काही करा. तुम्ही जेवढा पैसा कमवणार नाही तेवढा पैसा तुम्हाला भरून द्यावा लागेल, अशी वेळ तुमची आजची आलेली आहे. आणि जाण्या येण्यामध्ये तेवढा पैसा तुम्हाला खर्च करावा लागेल. त्यामध्ये असे प्रकारामध्ये कोणीही गुंतवू नका आणि लवकर लखपती बनण्याच्या चक्करमध्ये हा सगळा प्रकार तुम्ही करून घेऊ नका. तो इंस्टाग्राम असो की यूट्यूब असो की फेसबुक असो, अशा कुठल्याही ठिकाणी असा प्रकार तुम्ही करू नका. यामध्ये फक्त इज्जत आणि इज्जतच जाते. पैसा जरी मिळत असला, काय मिळणार आहे? 5,000, 10,000, 20,000 प्रमोशनचे मिळतील, पण त्यामध्ये जे गेलेली इज्जत 20,000मध्ये आपल्याला परत घेता येईल का? आज लोकांच्या नजरेमध्ये आपण जेव्हा पडलो तर ते पुन्हा वरती येत नाही. आपली नजर नेहमी झुकूनच राहील. काही अर्थ नाही अशा जीवनाला. चांगले व्हिडिओ पण बनवून आपण दोन पैसा कमवू शकतो, चांगलं दाखवून पण कमवू शकतो, व्यवस्थित बोलून पण करू शकतो, हे सगळं यूट्यूब चालवू शकतो. गरजेचं नाही आहे की इथे वाईटच बोललं पाहिजे. तर मला तर ते खूप खंत वाटलं आणि मला खूप त्रास झाला या गोष्टीचा. त्रास याच्यासाठी झालेला आहे की एकदा माणूस कुठल्या गचकरणामध्ये सापडला तर मग तो परत उठत नाही किंवा उचलला जात नाही किंवा त्याला त्याच प्रकारची इज्जत मिळत नाही. आणि ते मला ऐकून आणि आपल्याच महाराष्ट्राच्या लेकीचं जर असं काही झालं की ते खूप अवघड आहे आणि खूप कठीण वाटतं या सगळ्या गोष्टी ऐकून. तर मी तुम्हाला एवढंच सांगेल की अशा कुठल्याही व्हिडिओमध्ये कुणीही अडकू नका किंवा कुणीही प्रमोशन करू नका. तुम्हाला प्रमोशनसाठी भरपूर ऑप्शन येतात, भरपूर लोकं आहे की जे प्रमोशन व्हिडिओ करतात, पण चांगल्या व्यक्तीचंच प्रमोशन करा. वाईट लोकांचं प्रमोशन दोन पैसे जास्त मिळते आहे या उद्देशाने कधीही करू नका आणि वाईटपणा करून घेऊ नका आणि आपली इज्जतच्या वाट्यावर मांडू नका. तर धन्यवाद. कसा वाटला माझा व्हिडिओ तर तुम्ही नक्की सांगा. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंही व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर धन्यवाद. त्यातच मी यामध्ये कुणाचंही नाव किंवा कुणाच्याही चॅनलचं नाव किंवा कुणाचंही पर्सनल काहीच घेतलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मला क्षमा असावी. तर धन्यवाद.